बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर उपजिल्हा रुग्णालयाचे "रेफर टू बुलढाणा" असे नामकरण करून ठाकरे यांच्या शिवसेनेनं अनोखे आंदोलन केले. या रुग्णालयातील कर्मचारी, डॉक्टराकडून रुग्णालयात आलेल्या रुग्णांना चुकीची वागणूक दिल्या जाते. रुग्णालयात डॉक्टर वेळेवेळेवर हजर राहत नाही. रुग्णांना कोणत्याही सुविधा मिळत नाही. तसेच डिलेव्हरी पेशंट किरकोळ तपासणी करता सुद्धा बुलढाण्याला रेफर करण्याची पद्धत आहे. ही पद्धत बंद व्हावी यासाठी शिवसेना उपजिल्हाप्रमुख गजानन ठोसर यांच्या नेतृत्वात शिवसैनिकांनी उपजिल्हा रुग्णालयाचे नामकरण "रेफर टू बुलढाणा रुग्णालय" असे करत फीत कापून उद्घाटन केले. तसेच पुढील 8 दिवसात रुग्णालयाची परिस्थिती न सुधारल्यास तोडफोड करून रुग्णालयाला ताला ठोको आंदोलन करण्याचा इशारा दिला.
मलकापूर उपजिल्हा रुग्णालय हे रेफर टू बुलढाणा बनलं असून इथं कोणताही डॉक्टर उपस्थित राहत नाही. उपस्थित राहत नसल्याने या कर्मचाऱ्यांवर कोणाचाही वचक राहिला नाही. रुग्णालय अधीक्षक डॉक्टर उंबरकर आहे, हे बुलढाण्याहून येणं जाणं करतात, तिथून ते वॉच ठेवू शकत नाही. येथील कर्मचाऱ्यांची अरेरावी आणि मनमानी चालू आहे. सामान्य नागरिकांशी आलेल्या रुग्णाशी ते अरेरावीची भाषा करतात आणि रेफर टू बुलढाणा पाठवून देतात. पाठवून दिल्यावर त्याच्या त्या गाडीच्या सोबत एकही कोणी डॉक्टरही जात नाही, कोणी जात नाही. मधात डिलिव्हरी झाली म्हणजे त्या पेशंटच्या जीवाशी धोका होतो. असाच प्रकार शनिवारी रात्री घडला आहे. मुस्लिम समुदायाची एक व्यक्ती डिलिव्हरीसाठी आली होती. डिलिव्हरीसाठी आली असताना 9 वाजता तिला दवाखान्यात भरती करण्यात आलं. दवाखान्यात एकही स्त्रीरोग तज्ज्ञ उपलब्ध नव्हता. मी स्वतः 11 वाजता इथं आलो. डॉक्टर उंबरकर यांना फोन लावला. डॉक्टर उंबरकर म्हणजे रुग्णालयात तपासणीसाठी डॉक्टर येऊन राहिले, डॉक्टर येऊन राहिले. तो आला तर नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर आला. आता मला सांगा, नेत्ररोग तज्ज्ञ आला म्हणजे गुडघ्याला लागलं आणि डोक्याला पट्टी बांधायचा हा दुसरा एक प्रकार आहे. म्हणजे तो नेत्ररोग तज्ज्ञ स्त्रीरोगची डिलिव्हरी करणार आहे का? त्यांनी लगेच रेफर टू बुलढाणा असं पत्र लिहून दिलं आणि बच्च्याची जान म्हणजे बच्चे की जान जो है वो खतरे में है. हिंदीमध्ये सांगितलं की बाळाचा जीव जो आहे तो धोक्यात आहे, तुम्ही बुलढाणा सुद्धा पोहोचू शकत नाही. आणि मग त्या बाईला आम्ही घाबरलो. आम्ही त्याला खाजगी हॉस्पिटलमध्ये भरती करण्यासाठी दवाखान्यात घेऊन गेलो. दवाखान्यात तिथं 40,000 रुपये डॉक्टरांनी सांगितले. 40,000ची तिची व्यवस्था नव्हती. एक अक्रम खान म्हणून आहे, त्यांनी 30,000 रुपयात पॅकेजमध्ये ते ठरवलं. पॅकेजमध्ये ठरवून तिची BP normal करण्यात आली. नंतर सीझर करून तिला मुलगा झाला. आता आई आणि बाळाची तब्येत व्यवस्थित आहे. पण या डॉक्टर लोकांची ही मनमानी झालेली आहे. आम्ही आता 8 दिवसाचा अल्टिमेटम शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं दिलेला आहे. 8 दिवसात जर यांनी यांची ही परिस्थिती सुधारली नाही तर 8 दिवसांनी आम्ही या दवाखान्याची तोडफोड करणार आहे. होणारा परिणामात शिवसेना जबाबदार राहणार नाही हे आम्ही यांना निक्षून सांगितलेलं आहे. डॉक्टरांचं म्हणणं आहे की आमच्या इथं 5 डॉक्टर आहे, ते ऑन कॉल येतात. आम्ही ऑन कॉल केल्यावर त्यांना 1500 रुपये मानधन मिळते. मग आम्ही म्हटलं की शनिवारी कोणाला तुम्ही कॉल केले आणि जे कॉलवर हजरच राहत नसतील, एखाद्या डॉक्टरचा काही प्रॉब्लेम असेल, त्यांनी सांगितलं मिलिंद पाटीलकडे एक दुसरा डिलिव्हरी पेशंट आलेला होता नॉर्मलचा, म्हणून मिलिंद पाटील आले नाही. मग बाकीचे 4 डॉक्टर जे आहे ते 4 डॉक्टर काय आले नाही, फक्त ते मानधनच घेतात काय फक्त, आणि जनतेचा त्यांना काही सोय सुतक नाही काय. इथल्या कर्मचाऱ्यांशी बी खाजगी डॉक्टरांचे लागेबांधे झालेले आहे. इथून यांनी पाठवलं म्हणजे यांना यांचं कमिशन मिळून जाते असा माझा स्पष्ट आरोप आहे.
त्यांनी डिटेल सांगितलं नाही. त्यांना आम्ही सांगितलं, जे डॉक्टर आहे त्यांची लिस्ट आणि त्यांचा मोबाईल नंबर बोर्ड तिथे लावा, जेणेकरून जे पेशंट येतील, ज्यांना सुविधा भेटत नाही, ते स्वतः त्यांना त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करतील. आता हेच बघायचं आहे की डॉक्टर तिथे लिस्ट आणि बोर्डावर त्यांचा मोबाईल नंबर लावते की नाही.
5 डॉक्टर त्या दिवशी ऑन कॉल होते असं त्यांचं म्हणणं आहे. मी त्यांचं आता माहिती मागितलेली आहे आणि त्या पाचही डॉक्टरांची तक्रार आम्ही जिल्हा शल्यचिकित्सक यांच्याकडे करणार आहे. जसं आम्ही आज इथं आंदोलन केलं तसं आम्ही जिल्हा शल्यचिकित्सकांना सुद्धा जाऊन भेटणार आहे. इथला कारभार त्यांचा हा चव्हाट्यावरचा कारभार हा त्यांच्या निदर्शनास आणून देणार आहे. 5 डॉक्टर जर ऑन कॉल होते, मग एक आला नाही तर 4 यायला पाहिजे होते. त्या 4ला कॉल केले का तुम्ही, त्याचं आम्हाला लेखी माहिती द्या. आणि असे जर डॉक्टर ऑन कॉल येत नसतील तर त्यांना 1500 रुपये मी मानधन देऊन त्यांना कशाला जनतेचे पैसे त्यांना देत आहे. दुसरे डॉक्टर यायला तयार असतील त्या दुसऱ्या डॉक्टरांना हे करा, अशी आमची आता मागणी आहे.
कृपया चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. बातमीला लाईक करून शेअर करा. धन्यवाद.
नहीं, मगर मैंने टच किया, टच किया.